नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण देवापुढे रांगोळी ठेवतात ते छोट्या छोट्या रांगोळ्या आपण काढतो, तर अशी मोत्याची रांगोळी ठेवली तरी चालेल. तर ह्याच्यात भरपूर प्रकार आहेत, ते मी सर्व तुम्हाला शिकवणारच. तर आज आपण ही चांदणी शिकणार आहे त्याच्यातली रांगोळीची. तर मी तुम्हाला याला लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. हे बघा, हे 6 नंबरचे पांढरे मणी घेतलेले आहे, हे चॉकलेटी मणी आहे 8 नंबरचे घेतलेले, आणि हे रंगीबेरंगी मध्यभागी टाकायला कुठलाही रंग वापरू शकतो आपण, त्यासाठी हे पण 8 नंबरचे मणी आहेत. ही सुई आणि हा नायलॉन धागा, आज आपल्याला नायलॉन धागाच लागणार आहे. आणि ही कैची आपल्याला दोरा कट करण्यासाठी लागते. तर करूया सुरुवात. सगळ्यात पहिले आपण षटकोन तयार करणार आहे. षटकोन करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला 6 मणी ओवायचे आहेत. 6 मण्यांची डिझाईन जे करायची आहे आपल्याला. हे बघा, आता आपण याला गाठ मारणार आहे. हे आपण गाठ मारून घेणार आहे. हे पण मी षटकोन आधी शिकवलेलाच आहे. हे बघा, असे पुढचे मणी घ्यायचे आपल्याला. पूर्ण मण्यांमधून काढली तरी चालणार आहे, तर तो तेवढं आपली विण घट्ट होते. हे बघा, आता यात 5 मणी ओवायचे आहे. 5 मणी ओवून आपल्याला हे 5 राऊंड करायचे आहेत.
हे बघा, हे असे असं बॅक साईडनी असं घ्यायचंय. तर हे आता 5 राऊंड तुम्ही बनवायचे आहे. ठीक आहे. हे बघा, आता असे 5 राऊंड केले मी. आता याच्या पुढे आपल्याला याच्यानंतर इथे 4 राऊंड करायचे. हे बघा, आता इथपर्यंत दोरा आलेला आहे. आता मी हे पुढचे मणी घेणार, 1 2 आणि हा तिसरा मणी, 3 मणी घेतले मी. बघा, हे 3 मणी घेतल्यानंतर आपल्याला इथे 4 मणी ओवायचे आहे. आणि 4, हे बघा 4 मणी घेतले. आता आपल्याला हा मणी कोपऱ्यावरचा सोडून मधल्या 2 घ्यायचे मणी फक्त. हे बघा, हे 2 मणी घेतले. आता हे पुढचे 2 मणी घ्यायचे आपल्याला. पुढचे 2 मणी घेतल्यानंतर आपल्याला 3च मणी ओवायचे आहे. 3 मणी ओवायचे, कारण 3 ऑलरेडी आहे इथे, 1 2 3. तर आता आपल्याला 3च मणी ओवायचे आहे. असं करत तुम्ही 3 पर्यंत आपल्याला हे आणायचं आहे. पुढचं पण तसंच करायचं आहे. हे बघा, हा मणी हा घेतल्यानंतर हा हे 2 हे असे. तर इथे आपल्याला 4 राऊंड होतील इथे. हे 4 घर झाल्यानंतर इथून पुन्हा आपण इकडे आलो तसंच रिटर्न यायचंय. तर इथे 3 आपल्याला राऊंड येतील पुढचे, याच्या पुढचे 3 येतील, तेवढा आपल्याला षटकोन तयार होणार आहे, अर्धा षटकोन तयार होईल. तर तसं तुम्ही करा. हे बघा, हा अर्धा षटकोन तयार झालेला आहे. कारण हे 5 घर नंतर 4 केले आपण, आता 3 केले. तर आता इकडनं पण असेच करायचे आपल्याला. 4 आणि 3 केल्यानंतर पूर्ण इकडे 3 3 षटकोन बरोबर तयार होणार आहे हा. हे बघा, हा षटकोन मी तयार करून ठेवलेला आहे. तर असा तुम्ही पण करायचा. आता याला चांदणी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते.
हे बघा, आपल्याला आता चांदणीचा आकार बनवायचा याचा. तर इथे मी गाठ घेणार आहे याची दाराची. हे बघा, हे बघ, अशी हा दोरा हे बघा, अशी अशी मधूनच घेऊन गाठ मारायची, जे पॅक पण बसते आणि ती दिसत पण नाही. हे बघा, हे अशी घ्यायची. आता हे पुढचे मणी घ्यायचे. हा पुढचा मणी दुसरा घेतला आणि हा तिसरा मणी, 3 मणी घेतलेले मी इथे. हा एक्स्ट्रा धागा आहे, हा कापून टाकायचा आपल्याला. हे बघा, आता इथे 4 मणी ओवायचे आपल्याला. 1, 2, 3, 4. हे बघा, हे 4 मणी ओवल्यानंतर हे 2 मधले मणी घ्यायचे, साईडचा सोडायचा आहे. हे बघा, हे 2 असं, हे पुढचे आता 2 घ्यायचे. आता 3 मणी ओळायचे. 3 मणी ओळून हा दुसरा घर होणार, त्याच्यावरती एक घ्यायचं. 1, 2, आता 3 मणी ओळायचे आपल्याला. हे बघा, 3 मणी ओळून हे 2 मणी. आता हा वरचा मणी घ्यायचा आहे आपल्याला. हे असं फिरवून घेतलं मी, जे सरळ पडतं आपल्याला करायला. आता हे जे 4 मणी आहे त्याच्यातले आपल्याला फक्त मधले 2 मणी घ्यायचे आहे आणि तिथे 4 मणी ओळायचे आपल्याला. 4 मणी ओळून तो राऊंड तयार करायचा आहे, ती चांदणी तयार होईल. हे बघा, आता इथे 4 मणी ओळणार आहे. 2, 3 आणि हे 4. हे बघा, आता हे दोन मणी घेऊन वर्तुळ हा तयार आहे. आधी हा चांदणीचा एक भाग तयार झाला. हा तयार झाल्यानंतर इकडे पण बघायचं, हे दोनच हे घ्यायचे आपल्याला, 2 आणि 3, 1 1 2 आणि 1 2 आणि 1 सगळीकडे असेच आले पाहिजे, हे लक्ष ठेवायचं. ठीक आहे. हे बघा, आता एवढं हे घेतलंय याचा. आता हा जो मणी आहे वरचा, हा कसा आहे वळायचा मी सांगते. इथे दोरा आलेला आहे आपला. हा एक मणी वळून आपल्याला या मण्यातून काढायचं आहे. हे बघा, हे आपण आता खालीपर्यंत न्यायचं आहे. हे अखंड आपल्याला बनवता येतं. शक्यतो दोरा आपला जितका पुरतो तितका तोपर्यंत आपल्याला ते न्यायचं आहे. हे बघा, आता इथे 1 आणि 2 इथपर्यंत सहज जात. हे मी आपण दुसराही करू शकतो याच्यामध्ये, असं तयार होणार आहे. ठीक आहे. हे बघा, आता हे पूर्ण राऊंडचे हे करून घ्यायचे. आता मी हे केलेले आहेत. आता हे मी मधले मणी कसे लावायचे हे मी तुम्हाला सांगते. तर इथे जेव्हा सुई आपण ही अशी घेतो तर तसंच्या तसेच पुढे नेली तर चालेल. आता बघा, हा मणी जो आहे हे एक एक मणी पाहायचे. तर या मण्यातून घेतलं बघा मी, हे असं घेतलंय. आता इथे चॉकलेटी मणी होणार आहे. हा चॉकलेटी मणी ओळून याच्यातून काढणार. हे बघा, आता असंच एक एक मणी ओळत आपण हे करणार आहे. हे बघा, असं असं एक एक मणी ओळत जायचं आणि हे मणी घेत जायचे मधले मधले ना. आणि मधलाही तसाच घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हे असे लाल मणी लावले आता चॉकलेटी मणी आपण, फक्त आपल्याला आता मधला घ्यायचा आहे. तर या मण्यातून मी काढलेला आहे. आता हा पुढचा मणी हा असा घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा, हा मणी घेतल्यानंतर यात आपल्याला कुठलाही रंगाचा मणी लावला तरी चालेल. मी हिरव्या कलरचा लावला, रंगीबेरंगी कलर पण मिळतात, दुसरे पण घेता येतील तुम्हाला. आणि हा जो आहे हा आता असा विरुद्ध कलर हे याचा नाही हे करायचं असा हा मणी.
हे बघा, असा मध्यभागी येईल. आला, असं करायचंय. आणि काही नाही, आता मग मध्यभागातून असं घेऊन घ्यायचं मागच्या बाजूला आणि मागच्या बाजूला आपल्याला गाठ मारायची आहे, पॅक करायचं याला. असं कुठूनही काढून तुम्ही पॅक केलं तरीही चालणार आहे. हे झालं पॅक, झाली तयार. हा दोरा कट करून टाकू. तुम्हाला आजची रांगोळी आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवा. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.